Magh Mahina 2024. माघ महिन्यात या वस्तू खरेदी करू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप होईल. हिंदू धर्मात मराठी महिन्यातील माघ महिन्याला खूप महत्त्व आहे. कृष्ण पक्षातील प्रतिपदा तिथीपासून माघ महिना सुरू होतो. यावर्षी हा महिना 26 जानेवारी 2024 पासून सुरू झाला. फेब्रुवारी 24 रोजी माघ पौर्णिमेच्या दिवशी याची सांगता होईल. माघ हा महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण या काळात विविध सण साजरे केले जातात. यासोबतच या महिन्याच्या संदर्भात अनेक नियम बनवण्यात आले आहेत. याचे पालन केलेल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. माघ महिन्याचे महत्त्व. स्नान, दान इत्यादी आध्यात्मिक कार्यांसाठी माघ महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पौष पौर्णिमेपासून माघ पौर्णिमेपर्यंत माघात स्नान करणे विशेष शुभ आहे. या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच सुख, समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो. हा संपूर्ण महिना श्रीहरी विष्णू आणि भगवान श्रीकृष्णाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. माघ महिन्यात या वस्तू खरेदी करू नका. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या माघ महिन्यात खरेदी करणे टाळावे. नाणी, चांदीचे भांडी, पितळेची भांडी माघ महिन्यात खरेदी करू नयेत अशी मान्यता आहे. तसेच या महिन्यात मुळा, मद्य, मांस इत्यादींचे सेवन करू नये. जे माघ महिन्यात या नियमांचे पालन करत नाहीत त्यांना आयुष्यभर गरिबीचा आणि विविध अडचणींचा सामना करावा लागतो. माघ महिन्यात या मंत्रांचा जप करावा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण एकसदेय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाय गोविंदाय नमो नमः.
ओम कार्तवीर्यार्जुनो नम राजा बहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हृतनाष्टं च लभ्यते. शांताकरं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश विश्वधरं गगनसदृशमेघरङ्गित शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानागम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्.